नमो बुद्धाय जय भी वंदनेला आणि धम्मपठनाला आपण सुरुवात करूयात अरहम बुद्धो भगवा बुद्धं भगवंतम अभिवादे मी स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमसामि सुपठिपन्नो भगवतो सावतसङ्घो सङ्घं नमामि ओकासंन्दामि भन्ते द्वारतयनं कथं सभमपराधं कमतुमे भन्ते द्वितीयं पि औकां वन्दामि भन्ते द्वारतयनं कथं सभमपराधं कमतुमे भन्ते तथीयं पि औकां वन्दामि भन्ते द्वारतयनं कथं सभमपराधं कमतु मे भन्ते ओकास अहम भन्ते त्रिसरणेन सदी पंचशी धम्मं याचामि अनुग्रह कथवा शील भन्ते मेभते द्वितीम्ही ओकास अहं भे थ्रिशेन सदी पंचशील धम्म याचा अनुग्रह कथवा शील दैत मेभनते अहं भन्ते त्रिसरणेन सद्दी पञ्चशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कथवा शीलं देतमे भन्ते नमो तस्स भगवतो नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस नमो तस्स भगवतो सम्मा संबुद्धस बुद्ध शरण गच्छा धम्म शरण गरम गा द्वितीम पी बुद्ध शरण ग्छा द्वितीय धम्म शरण गंगम शरण गच्छा तथीमी बुद्ध शरण गच्छा तथीमी धम्म शरण गा तथीमी संगम शरण गच्छा पाणातिपाथा वैरमणि सिक्खापदं समाधियामि अदीन्नदानावेरमणि सिक्खापदं समाधियामि कामेषुमिच्छचारावेरमणि सिक्खापदं समाधियामि मूषावादा वेरमणि सिक्खापदं समाधियामि सुरामेरयमज्जपमादठानावेरमनिशिखापदं समाधियामि साधु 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 वनगन्धं गुणुपेथं मेथं कुसुमसन्थती पूजयामि मुनिन्दस्स श्रीपादसरुरहे पूजेमि बुद्धं कुसुमेन नैनं पुयेन मेथेन लभामि मोखम् पुफ्व मिलायति यथा हिन्दमे कायो तथा याति यातिविनाशभावं गन्धसम्भारियुतेन दीप्पेन सुगन्धिना पूज्ये स पूजनीयन्तं पूजाबासर्णमुत्तमं घनसारपदितेन दीप्पेन तं धनशिनातिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुन्दम् सुगन्धिकाय वदनम् अनन्तगुणगन्धिना सुगन्धिनाह गन्धे पूजयामि तथागतं बुद्धं धम्मं च सङ्गं सुगतनभुवा धातु, धातु, धातु गभे लङ्काय जम्बुदीपेति दशपुरवरे नागलोके च धूपे सव्यबुद्धसबिम्बे सकलदशदिशे केशलो मारिधातुवन्दे సభ్యే బుద్ధం దశబలతనుజం బోధిచేతి నమామి వందా చేతి సభ్య సభ్యేసుపతిస్థితం శారీక ధాతు మహాబుద్ధిబుద్ధరు సకలం సదా ఏష మూల్య నిషిన్నోసారి విజయత్తు సభయూత సత్ వందే తోధి పాదపం इमे ते महाबोधिलोकनाथे पूजिता अहं पिते नमि बोधिराजा नमस्तु बोधिराज नमस्ते बोधिराज नमस्ते इथिसभवाहसंबुद्धो संपन्नो सुगतो लोकविधवानुत्तर पुरिषदं वसारति सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवाति बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि ये च बुद्धातीता च ये च बुद्धा अनागता पचुपन्ना च ये बुद्धा वन्दामि सब्बधा नथि मे शरणं हैयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवजन होतु मे जयमङ्गलम् බුද්තමන්ගේ නවන්දේ හං පාදපර්ෂිුවරුත්තමං බුද්ධයෝ කලිතෝදෝ සෝ බුද්ධෝ කමතුතම්මමං එංගින්ජීරතනංලෝකෙ විද්ජති විවිධාපතුු අරතනං බුද්ධ සමානති තස්මා ස්වත්ති භාවන්තුමේ යෝසනිෂන් නෝවරබෝධි මූලේ මාරන්සසයිනා මාත්්‍යී විජත්වා. संबोधी मागच्छी अनंतयानो लोको तमोतम पनमामि बुद्धं स्वाखातो भगवता धम्मो संदिष्टिको अहकालिको यही यहिपसिको अपनायको पच्चतं वेधी तबो व्यूहित धम्म एच धम्मा तीताच एच धम्मा अनागथा पचुपन्नासय धम्मा वंदा सब्बध नथी मे शरण धम्मो मे शरण वरंग सच्यजन होतु मे जय मंगल उत्तमंगेन वंदेह संकिदोतमधे खलिदो दोषो धमो खमतो तम्हीकिचिरतनंग लोके विजयती विविधा पथु रथनं धम्म समानथी तस्मा स्वथी भवंतु मे अस्थांगिको वर्योपथो जनान मुखपवेशाजुकुवमग्गो धम्म अयंग सती करो पनीथो नियानिको तंग पनमा धम्म सुपटिपन्नो भगवतो सावत संघो कुसुपटिपन्नो भगवतो सवत संघो न्यायपटिपन्नो भगवतो सवत संघो पन्नो भगवतो सावत सङ्गो यदिदं चतारिपुरिषयुगामि अट्टपुरिषपुग्गला एष भगवतो सावत सावत्सङ्गो आहुनैयो पाहुनैयो दखनय्यो अञ्जलीकरणीयौ अनुत्तरं पुयङ्खेतं लोकसाहति सङ्गं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि एच च सङ्घातीता संघा ये च सङ्घा अनागता पचुपन्ना चे नथी वन्दामि सब्बधा नत्थि मे शरणङ्गायङ् सङ्गो मे शरणं वरं एतेन सच्च वज्जन होतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहं सङ्गं चितोत्तमं सङ्घेयो खलितो दोषो सङ्गो खमतु तं अङ्किञ्चि रतनं लोके विद्यति विविधापथु रतनं सङ्गसमानत्थि तस्मा स्वत्ति मे सङ्गो विशिद्धो वरदखिनीयो सन्तिन्द्रियो शब्दमलपहनीयो गुणैः नेखि समेधिपथो अनासौ तं पनमामि सङ्गं इमाय धम्मानुधम्म बुद्धं पूजेमि इमाय धम्मानुधम्म पटिपत्या धम्मं पूजेमि इमाय धम्मानुधम्म पटिपत्या सङ्गं पूजेमि अद्धा इमाय पटिपत्या जातिजरामरणं महापरिमुञ्च स्वामी इमे नपुयङ्क मे नमामे बाले समागमो सतं समागमो होतु यावनिभानपत्य देववसन्तु कालेन सस्यसम्पत्ति हेतु च फीतो भवतु लोक च राजा भवतु दम्भिको सकलबीजं विदुर्यानं देवरूपं सुजीव विमलचखु गम्भीरघोषं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेमा। विरथरज सुजननेत भीमरावं सरामी भीमरावं सरामी भीमरावं सरामी दिव्य प्रभरत्न तुम्ही साधु वरदान तुम्ही अध्य कुलभूषण तुम्ही भीमराजा सखल विद्यापथी संगती शास्त्रशासनमती बुद्धि तेजा पंकजाह नर्वरा रत्न स्वजन उद्धरा भगवंत आमचा खरा भक्त काजा चौधार संकरी शास्त्र धरिता करी कापला अरी उरी रौद्र रूपा था कोणथा जीर्णस्मूर्ती जाळीता उजाळिल्या अंगतिका मार्गे साजा राष्ट्रघटना कृती शोभते भारती महामानो बोलती स्वातसज्ञा शरण शरणधमासमी शरणसंगासमी भीमराजा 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 आज आपण पाहणार आहोत सारीपुत्त आणि मोगलान यांची दीक्षा तथागत राजगृहात राहत असताना तेथे संजय नावाचा एक प्रसिद्ध पुरुष राहत होता सुमारे अडीचशे परिव्राजक त्याचे शिष्य म्हणून त्याच्याबरोबर राहत होते त्याच्या या शिष्यवर्गात सारीपुत्त आणि मोगलान या नावाचे दोन तरुण ब्राह्मण होते संजयाच्या उपदेशाने सारीपुत्त आणि मोगलान यांचे समाधान झाले नव्हते आणि ते यापेक्षा चांगल्या तत्वज्ञानाच्या शोधात होते एके दिवशी सकाळी पंचवर्गीय भिक्षूंपैकी स्थवीर अश्वजित आपले एक चिवर परिधान करून आणि भिक्षापात्र व दुसरे चिवर हाती घेऊन राजगृह नगरात भिक्षेसाठी आला अश्वजिताची स्थिर गंभीर चाल चलवणूक पाहून सारीपुत्त चकित झाला वंदनीय अश्वजित यास पाहिल्यावर सारीपुत्त स्वतःशीच विचार करू लागला खरोखर हा पुरुष म्हणजे जगातील एक महान योग्यतेचा भिक्खू आहे जर मी या भिक्खूकडे गेलो आणि मित्रा तू कोणाकडे हे वैराग्य प्राप्त करून घेतलेस तुझा गुरु कोण तू कोणता धम्म मानतोस असे मी जर का त्याला विचारले तर काय हरकत आहे परंतु मग सारीपुत्त म्हणाला या भिक्कूला हे विचारण्याची हे योग्य वेळ नव्हे तो भिक्षेसाठी एका घराच्या आतल्या आवारात शिरला आहे याचकांना उचित अशा पद्धतीने मी जर याच्या मागोमाग गेलो तर काय हरकत आहे आणि राजगृहातील आपली भिक्षा भिक्षायात्रा संपवल्यावर वंदनी आश्वजित मिळालेले अन्न घेऊन परत फिरला नंतर ज्या ठिकाणी तुते होते त्या ठिकाणी सारीपुत्त गेला त्यांच्यासमोर जाऊन त्याने त्यांना अभिवादन केले आणि त्यांच्याशी बोलून तो त्यांच्याजवळ उभा राहिला अश्वजिताच्या जवळ उभा राहून परिव्राजक सारी त्यांना विचारले मित्रा आपली मुद्रा शांत आहे आपले रूप शुद्ध आणि तेजस्वी आहे आपण कोणामुळे हे वैराग्य धारण केले आहे आपला गुरु कोण आपण कोणता धम्म मानता अश्वजित म्हणाला मित्रा शाक्य कुळात जन्मलेला एक महान श्रमण आहे त्याच्या नावाने मी ही परिव्रज्ञा धारण केली आहे तोच माझा गुरु आहे आणि त्यांच्या धम्माला मी अनुसरले आहे वंदनीय महाराज आपल्या गुरुचा कोणता सिद्धांत आहे आणि त्यांनी आपणाला कोणता उपदेश दिला आहे मित्रा मी केवळ एक तरुण शिष्य आहे मी नुकतीच दीक्षा घेतली आहे आणि त्यांचा धम्म आणि त्यांचे शिष्यत्व मी नव्यानेच पत्करले आहे मी तुला धम्माची तपशीलतरा माहिती देऊ शकणार नाही पण त्याचा अर्थ काय आहे हे मी तुला थोडक्यात सांगू शकेन नंतर परिव्राजक सारीपुत्त स्थवीर अश्वजितास म्हणाला ठीक आहे आपणाला योग्य वाटेल त्याप्रमाणे विस्ताराने किंवा थोडक्यात सांगा परंतु मला त्याचा अर्थ सांगा मला फक्त त्याचा अर्थ हवा आहे नंतर अश्वजिताने सारीपुत्ताला भगवान बुद्धांच्या उपदेशाचा सारांश समजावून सांगितला त्याने सारीपुत्ताचे संपूर्ण समाधान झाले सारीपुत्त आणि मोगलान हे जरी सख्य भाऊ नव्हते तरी ते सख्या भावाप्रमाणे राहत असत त्यांनी एकमेकांना असे वचन दिले होते की ज्याला सत्य प्रथम सापडेल त्याने ते दुसऱ्याला येऊन सांगायचे असे त्यांचे परस्परांमध्ये ठरले होते ठरल्याप्रमाणे मोगलान जेथे होता तेथे ते सारीपुत्त गेला सारीपुत्ताला पाहून मोगलान म्हणाला मित्रा तुझी मुद्रा शांत आहे तुझे रूप शुद्ध आणि तेजस्वी आहे सत्य तुला खरोखरच गवसले आहे काय होय मित्रा मला सत्याचे ज्ञान झाले आहे मित्रा ते ज्ञान तुला कसे झाले आहे नंतर सारीपुत्ताने त्याला अश्वजिताबरोबर झालेल्या भेटीचा वृत्तांत सांगितला नंतर मोगलान सारीपुत्ताला म्हणाला मित्रा चल आपण जाऊ आणि तथागतांना भेटू भगवान तथागत आपले गुरु होतील सारीपुत्त उत्तरला मित्रा हे अडीचशे परिव्राजक आपल्यामुळेच येथे राहत आहेत आणि ते आपल्यालाच मानतात त्यांचा निरोप घेण्यापूर्वी आपण त्यांना हे सांगूया मग त्यांना वाटेल ते ते करतील नंतर सारीपुत्त आणि मोगलान हे ते परिव्राजक जेथे होते त्या ठिकाणी गेले त्यांच्याजवळ जाऊन ते त्यांना म्हणाले मित्र हो आम्ही तथागत भगवान बुद्धांना शरण जाणार आहोत तेच आमचे गुरु आहेत ते परिव्राजक उत्तरले महाराज आम्ही आपल्यामुळेच येथे राहत आहोत आणि आम्ही आपल्यालाच मानतो महाराज जर आपण त्या थोर महाश्रमणाच्या मार्गदर्शनानुसार पवित्र जीवन जगणार असाल तर तो आम्ही तोच मार्ग पत्करू नंतर सारिपुत्त आणि मोगलान जेथे संजय होता तेथे गेले त्याच्याकडे जाऊन ते, ते म्हणाले मित्रा आम्ही भगवान बुद्धांना जाऊन भेटणार आहोत तेच आमचे गुरु आहेत संजय उत्तरला छेछे मित्रांनो जाऊ नका आपण तिघेही या सर्वांची काळजी घेऊ सारीपुत्त आणि मोगलान यांनी दुसऱ्यांदा व तिसऱ्यांदा हेच सांगितले आणि संजयाने पूर्वीप्रमाणे तेच उत्तर दिले नंतर अडीचशे परिव्राजकांना बरोबर घेऊन सारीपुत्त आणि मोगलान भगवान बुद्ध जेथे राहत होते त्या राजगृहातील वेळुवनात गेले सारीपुत्त आणि मोगलान दुरूनच येत असताना तथागतांनी पाहिले त्यांना पाहून ते भिक्खूंना म्हणाले ते पहा भिक्खू हो दोन सोबती येत आहेत सारिपुत्त आणि मोगलान यांच्याकडे बोट दाखवून ते म्हणाले हे दोघे माझ्या श्रावकांपैकी प्रमुख आणि श्रेष्ठ शिष्यत्व ग्रहण करतील वेळूवनात पोहोचल्यावर जेथे भगवान बुद्ध होते तेथे ते गेले त्यांच्या समोर जाऊन त्यांनी त्यांना साष्टांग प्राणाम केला आणि आपले मस्तक भगवंतांच्या चरणावर ठेवून ते भगवंतास म्हणाले भगवंतांनी आम्हाला दीक्षा द्यावी नंतर एही भिक्कवे भिक्कुनो या हा मंत्र भगवंतांनी उच्चारला आणि सारीपुत्र मोगलान आणि अडीचशे जटील बुद्धांचे शिष्य झाले उद्या आपण पाहूया राजा बिंबिसाराची धम्म दीक्षा धवंदनेला आणि धम्म पठनाला आपण समाप्त करूया सब पापस सरण कुशल उपसंपदा सचित एतं बुद्धा न शासनं धर्मं चरे सुचरितं नथं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके परं नथावथा धम्मधरो यावता बहुभासति भासति यौचपम्पीसुतवान् धर्मकायेन पश्यति धम्मधरो कोतियो यो धम्मन प्रमजति न थि मे शरणं मयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जन होतु मे जयमङ्गलं न थि मे शरणं मय्यं धो मे शरणं वरम् एतेन सच्यवजनं होतु मे जय मङ्गलं न मे शरणं मय सङ्गो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जनं होतु मे जय मङ्गलं नमो बुद्धाय नमो धम्माय नमो संगाय नमो भीमाय साधु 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 बुद्धं नमामि धम्मं नमामि संघं नमामि